महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा याकरता येवल्यात भाऊबीजेला भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन शहरात करण्यात आले होते. यात संस्कार भारती, हस्तकला रांगोळी, ठिपक्यांची रांगोळी, देवांच्या रांगोळ्या, आकाराचे व विषयाचे बंधन नसलेली रांगोळी अशा विविध प्रकारच्या रांगोळ्या काढण्यात आल्या. या स्पर्धेत मुख्य आकर्षण ठरले ते ओला दुष्काळ या रांगोळीचे. Amruta Gujarathi या स्पर्धक युवतीने आपल्या कलेच्या माध्यमातून बळीराजाचे वास्तव्य व नुकसान आपल्या कलेच्या माध्यमातून तब्बल दहा तासांच्या प्रयत्नात ही रांगोळी साकारली आहे. अक्षरशः ही रांगोळी बघण्यासाठी येवलेकरांची तसेच बाहेरगावाहून आलेल्या पाहुण्यांची एकच गर्दी झाली होती.
नमस्कार, मी Amruta Gujarathi येवल्यावरून. अ, येवल्यामध्ये दिवाळी सणानिमित्त आज रांगोळी प्रदर्शन असतंय, तर इथे तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या बघायला मिळतील. तर मी अ, ओला दुष्काळ हा विषय घेऊन रांगोळी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अ, ओला दुष्काळ म्हणजे भरपूर पाऊस होऊन शेतकऱ्यांचं खूप असं नुकसान झालं आहे. त्यांच्या शेतजमिनी वाहून गेल्या, त्यांची घरं पाण्याखाली आली आणि अतोनात त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर बळीराजाचं जे अ, मानसिक स्थिती आहे ती मी माझ्या रांगोळीमधून मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. तर ही रांगोळी काढण्यासाठी मला तब्बल दहा तासाची मेहनत मी घेतलेली आहे. आणि ही रांगोळी मांडण्यामागे एकच आहे की बळीराजा जर उपाशी राहिला तर संपूर्ण जग उपाशी राहील, म्हणून मी एक छोटासा अ, त्यांचा अ, त्रास, अ, त्यांची सहनशीलता मांडण्याचा मी माझ्या रांगोळीतून प्रयत्न केला आहे. Thank you.